हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. तर आत्ताच आंघोळ वगैरे झालेली आहे. हर्षला पाणी ठेवले आणि इथे बघा आपल्या झाडाची फुलं. तर आज करायचं आहे देवाला हार. बनवते आता मी. थोडंसं दाखवते तुम्हाला बनवून. चला आता धागा ओवूया. आज देवांना फुलं वगैरे नाही टाकणार आहे, नाही तर मी असे धरून सगळ्या देवांना टाकत असते, पण आज थोडी जास्त निघाली, त्यामुळे मग हा म्हणलं हार बनवू. बनवूया. सकाळी सकाळी देवांचं असं देवपूजा वगैरे झाली ना की प्रसन्न वाटतं, त्यामुळे बाकी काही नाही. सकाळी काही आता फशी पित्यामुळे लवकर उठलं जातं, आवडतं बी लवकर. हरजा असं म्हणजे सेकंड वगैरे असली ना तर लवकर आवरत नाही, सकाळी उठणं होत नाही लवकर. म्हणजे उठलं तरी हर्षचं पहिले आवरायला लागतं. 6:45ला जरी आपण ते आवरायला लागलं तरी 9 वाजेपर्यंत त्याचा डब्बा वगैरे त्याचं आवरणं हेच चालतं. मग तिकडून पुढं देवपूजा तसं फशीपला नाही होत. फशीपला आहे ना आपलं आवरलं की पहिले देवपूजा, बाकीचं नंतर. चला तर आता मी हार बनवून घेते. हे बघा असं बनवायचं आहे सगळं. चला बनवते मी आता. तर हे बघा आपला देवाऱ्याचा हार रेडी झालेला आहे. आता हा याच्यामध्ये असं ठेवून देऊया स्टीलच्या गमल्यामध्ये. हे बघा. आणि आता देवांना आंघोळ घालायची पहिले. चला देवपूजा करूया. पहिले जे हातात घेतलं आहे ते जागेवर ठेवणे हेच मोठं काम. चला अजून चहा वगैरे काही झालेला नाही आहे, फक्त आधी म्हटलं आता आपलं पहिले देवपूजा वगैरे हरचं आवरून द्यावं, मग चहा घेऊ. आज उपवास आहे. चला चला तर हे बघा सगळे देव मी घेतलेले आहे. दोन आपल्या स्वामी आणि सत्यनारायण भगवान पुसलेले आहे मी व्यवस्थित. तर ते फ्रेम असल्यामुळे ना त्याला पाण्यात नाही बुडवता येत. बाकीचे आता मी तर सत्तलमध्ये घेतले. चला आता देवपूजा करते. तर हे आपली देवपूजा झालेली आहे आणि जो हार बनवला होता तो बघा किती छान वाटतो. आणि हे रात्री मी मेहंदी काढली आहे ही, आणि ही कशी वाटली नक्की सांगा. आणि आपली देवपूजा पण छान झालेली आहे अशी.
म्हटलं आज हार बनवून बघावं, छान होतो. कधी मूड आलं की मी बनवत असते, नाही तर मग असेच फुलं टाकते देवांना. आता हे बघा, दोन कार्टून इथं खाली आहेत. सगळा पसारा पडलेला आहे, सगळं आवरायचं आहे. चला, सगळं दाखवणं काही तुम्हाला कामं शक्य नाही, कारण बाई माणसाचे कामं तुम्हाला माहीत असतात किती असतात ते. चला, आता हर्षला उठवते आंघोळीला, त्याला रेडी करते. हे बघा, साहेब रेडी झालेले इथं. हे बाई, असं लोळ नाही. हाय कर, हाय कर ना, नीट हाय कर. आपलं गंध पुसून जाईल ना. टीका दाखव, टीका दाखव. तो बघा हर्षचा टीका. लय नाटकं असते त्याचे. त्याला शाळेचा ड्रेस नव्हता घालायचा आज, त्यामुळे. चला, चहा बनवायचा आहे अजून. त्याला चहा बिस्किट द्यायचं आहे खायला. अजून बऱ्यापैकी पाच हे घासलेले भांडे रात्रीचे. आता हे थोडेसे राहिले, हे घासायचे. परत ते भांडे ते मांडणीला लावायचे. बाकी काम आवरायचे. दिवसभर हेच काम. बघा यायचे खातानी नाटकं. हे बघा आमचा चहा, माझा ब्लॅक टी, त्याचा व्हाईट टी. काय झालं बच्चा? माहिती घाल, मी खाऊ घालते, मी खाऊ घालते. आली काय दादा? आपली गाडी आली काय? धरा का. बसचा टाईम झालेला आहे ना, लवकर येते आता कालपासून, त्याच्यामुळे. खा पटापट. हे बघा, झाले आता हर्ष खाऊन. हाय ना बच्चा? हाय का? हाय का? हाय, मी शाळेत चाललो म्हणा, माझी बस आली. बस तिकडे गेलेली त्याची, आता येईलच एवढ्यात. चला तर आजचा आपला छोटा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आता हर्षला शाळेत सोडायचं, बाकी घरातलं आवरायचं आहे. चला तर मग बाय बाय.